दारू दुकानदाराकडून सातत्याने फसवणूक आणि गैरव्यवहार होत असल्याच्या तक्रारी जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झाल्या होत्या. शेवटी जिल्हाधिकाऱ्यांनी याची खातरजमा करण्याचं ठरवलं आणि स्वतः कलेक्टर दारू घेण्यासाठी गेल्यानंतर त्यांच्यासोबतही तसाच प्रकार घडला. आणि दरम्यान पुढं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. देहरादून शहरामध्ये ही घटना घडली आहे. जिल्हाधिकारी सविन बन्सल हे स्वतःसोबत स्टाफ न घेता दुकानात गेले होते. त्यांचं CCTV फुटेजही व्हिडिओत समोर आलं आहे. जिल्हाधिकारी बन्सल हे एका सामान्य ग्राहकाप्रमाणे रांगेत उभे राहिले आणि दारूची बाटली खरेदी केली. त्यांनी मॅकडॉवेल्सची बाटली घेतली. त्या बाटलीची किंमत 660 रुपये होती, परंतु त्यांच्याकडून 680 रुपये उकळण्यात आले. ही घटना जिल्हा प्रशासनाच्या लक्षात आल्यानंतर शहरातल्या दारू विक्रेत्यांमध्ये खळबळ उडाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनानुसार तातडीने कारवाईची पावलं उचलण्यात आली. जास्तीच्या दराने दारू विक्री करणाऱ्या दुकानदाराचा भांडाफोड जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः केला आहे. उपजिल्हाधिकारी हरिगिरी यांनी चुनाभट्टा या ठिकाणी असलेल्या दारू दुकानावर छापा मारला. तेथेही जास्तीच्या दराने दारू विक्री आणि इतर अनियमितता आढळून आल्या. एका ग्राहकाला 200 रुपयांची बिअरची बाटली 210 रुपयांना विक्री केल्याचे निदर्शनास आले.